बघा कसल्या प्रकारची पपई आहे की जेणेकरून सगळ्या झाडाचं उरलेलं पाणी पपईला जाते. पपईला काही जास्त पाणी लागत नाही, काही नाही, थोड्या पाण्यावर पपई येते. तर बघा किती फळ आहेत पपईला की जेणेकरून पूर्ण घरदाराला बी सरणाऱ्या पपई नाही अशी पपई आहे. आणि चांगलं सुधारित आहे पुन्हा की जेणेकरून नुकसान कुठलं नाही, काही नाही, फवारणी नाही, काही नाही, बगर फवारणीची पपई आहे. पपईचा छोटं आणि मोठं झाड दोन्ही बी झाड आहेत आपल्याकडं की जेणेकरून पलीकडच्या झाडाला छोटा माल आहे, अलीकडच्या लांबोळे पपई आहे. आणि तुम्ही बघा आणखी की जेणेकरून 5 फुटापर्यंत 1-2 मीटरपर्यंत पपया सारख्या चालू आहेत वर शेंड्यापर्यंत की जेणेकरून तुम्हाला असं कधीच वाटणार नाही की पपईचा प्रकार. आणि सगळ्यात कमी पाण्यावर येणारं पपईचं पीक आहे हे की तुम्हाला तुमच्या बोरला पाणी 1 इंच जरी असलं तरी त्याच्यावर तुम्ही 1 एकर पपई झोपू शकतात. की असं एवढ्या सगळ्याचं उरलेलं पाणी या पपईला येते तरी त्याला फळं किती आहेत बघा. फळाचा प्रकार आहे, छोटं झाड आहे आणि त्या छोट्या झाडाला सुद्धा पपई आहे आणि मोठ्या झाडाला सुद्धा किती आहे बघा, 2 मीटरपर्यंत माल लागलेला आहे की.